Kokan Railway मार्गावर पेडणे इथं बोगद्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात पाणी आलंय आणि या ठिकाणची वाहतूक थांबवण्यात आली आहे. पाणी बाहेर काढल्यानंतर वाहतूक सुरू होईल आणि या कारणामुळे मार्गावर धावणाऱ्या गाड्या ठिकठिकाणी थांबवून ठेवण्यात आल्या. Kokan Railway मार्गावरील वाहतूक सुमारे एक तासात सुरू होईल असं कोकण रेल्वेकडून कळवण्यात आलेलं आहे. कोकण रेल्वेचे मुख्य व्यवस्थापकीय संचालक संतोष कुमार झा हे पेडणे इथं पोहोचले. कोकण रेल्वेचे कर्मचारी त्या ठिकाणी वाहतूक पूर्ववत करण्यासाठी कार्यरत आहेत. मात्र यामुळे अनेक एक्सप्रेस विविध स्टेशनमध्ये थांबवण्यात आल्या आहेत. मंगला एक्सप्रेस कणकवलीला थांबवण्यात आली आहे, जनशताब्दी सावंतवाडीला थांबवण्यात आली आहे, तेजस एक्सप्रेस कुडाळ इथं थांबवण्यात आली आहे, तर कोचिवली एक्सप्रेस वैभववाडीला थांबवण्यात आली आहे. कोकण कन्या एक्सप्रेस दोन तास उशिरानं सुटण्याची शक्यता आता वर्तवली जाते. ही दृश्य आपण पाहतोय, मोठ्या प्रमाणात यावेळी पाणी जे ते भरल्याचं आपल्याला पाहायला मिळते. बोगद्यात पाणी शिरलेलं आहे आणि या ठिकाणची दृश्य आपण पाहतोय. पाणी बाहेर काढल्यानंतरच आता वाहतूक सुरळीत होणार आहे. कोकण रेल्वेवर वाहतूक जी आहे ती यावेळी थांबवण्यात आलेली आहे. ही दोन दृश्य अत्यंत महत्त्वाची आपण पाहतोय. एकीकडे बोगद्यात पाणी शिरलंय, दुसरीकडे ज्या ज्या एक्सप्रेस आहेत त्या त्या स्थानकांवर त्यावेळी थांबवण्यात आलेले आहेत. आता एक तासात सुरळीत होईल वाहतूक असं देखील यावेळी रेल्वेच्या वतीनं सांगण्यात आलंय.
आमची आता कोकण कन्या एक्सप्रेस आहे, तर तिचा टाईम खरा आठ वाजताचा होता. ती ऑलरेडी डिले दाखवली आहे दोन तासासाठी. पण आता हा नवीन प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे आता कधी गाडी ती येईल येईल की नाही हे पण नाही माहिती आहे. आणि तर आता आम्ही आता किती वेळ थांबणार ना, बारा वाजेपर्यंत वगैरे जरी इथे थांबलो तरी इथून परत घरी जायचं पण परत भरपूर प्रॉब्लेम आहे.
Zee चोवीस तास.